सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे. सोन्यासारखा दिवस आहे. आपण सर्व गुरु माऊलींचे भक्त, स्वामी माऊलींचे भक्त आपण या दिवसाची अगदी आतुरतेने वाट बघत असतो. तर आता ज्यांना अकरा ते एकतीस ही एकवीस दिवसांची सेवा जमत नसेल त्यांनी एकवीस ते एकतीस मार्च अशी अकरा दिवसांची सेवा जरी केली ना तरी काही हरकत नाही. काही वेळा मनात खूप इच्छा असते, माझ्या महिला असतील, काही पुरुष दादा असतील की मनात तर खूप आहे स्वामी माऊलींची ही ही सेवा करावी, पण काय होतं ना, एकदा सकाळी कामानिमित्त बाहेर पडलं की रात्री नऊ दहा पण वाजतात, लेकरा बाळांना सुद्धा वेळ देता येत नाही. असे सुद्धा काही व्यक्ती असतात ज्यांना मनात खूप आहे की स्वामींची ही सेवा करावी, ती सेवा करावी, पण वेळेअभावी कामानिमित्त नसल जमत. मग त्यांनी काय करायचं? एकवीस मार्च ते एकतीस मार्च अगदी स्वामींसाठी आप आपण दोन मिनटं पाच मिनटं जरी दिले ना तुम्ही तरी प्रत्येक क्षणाला स्वामी माऊली नक्कीच तुमच्या हाकेला धावून येतील आणि तुमचं प्रत्येक संकट दूर करतील आणि तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. हे विशेष दिवस असतात जेव्हा आपण स्वामींची सेवा अगदी हृदया आपण तर नेहमीच हृदयापासून अगदी मनापासून स्वामी सेवा करत असतो, पण स्वामी प्रकट दिनापर्यंत केलेली सेवा आपण संकल्पयुक्त करत असतो आणि संकल्पयुक्त सेवा केली तर त्याचं फळ नक्कीच प्राप्त होतं. काही वेळा मी असं सुद्धा ऐकलं आहे की आम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात केली, काही कमेंट पण येतात, पण आमचं उलटंच होत आहे, स्वामी आम्हाला पावत नाही, आमचे स्वामी ऐकत नाही, स्वामी माऊली आमच्या इच्छा पूर्ण करत नाही. पण वेळ वेळ आली की न मागता आपले स्वामी नक्कीच देत असतात आणि कर्माचं फळ एक ना एक दिवस आपल्याला नक्कीच मिळतं. मग चांगलं कर्म असू द्या किंवा वाईट कर्म असू द्या, चांगल्या कर्माचं फळ चांगलं स्वामी न मागता सर्व काही मिळवून देतात. अगदी शून्यातून मनुष्य अगदी इतका उंच भरारी घेतो की स्वामी कृपा अशी होते त्याच्यावर की इतकं सुंदर आयुष्य त्याचं स्वामी करतात. म्हणून विश्वास आणि श्रद्धा आणि कर्म या तीन गोष्टी स्वामींना खूप प्रिय आहे. मग कितीही प्रत्येक जीवावर स्वामी प्रेम करतात, तो गरीब असू द्या किंवा श्रीमंत असू द्या. तुमच्या मनात जर स्वामी सेवा करायला लागलेला आहात तुम्ही आणि तुमच्या मनात जर कुणाविषयी निंदा नालस्ती असेल, तुम्ही कुणाचा द्वेष करताय, मग तुम्ही कितीही स्वामी सेवा केली तर त्याचा काहीही फायदा होणार नाही आणि स्वामी माऊली आपल्याला कधीच पावणार नाही. म्हणून प्रत्येक जीवावर प्रेम करा. स्वामी माऊली बघा तुम्हाला न मागता इतकं मिळवून देईल की तुम्हाला काही मागायलाच उरणार नाही.
तर आता ज्यांनी अकरा ते एकतीस मार्च अशी एकवीस दिवसांची सेवा सुरू केली असेल संकल्पयुक्त, त्यांनी ती सेवा संकल्पयुक्त केलेली सेवा एकतीस मार्चपर्यंत पूर्ण करायची आहे. ज्यांना वेळ मिळाला नसेल, काही कामास्तव काही कारणास्तव सेवा राहून गेली असेल सुरू करायची, तर मग त्यांनी एकवीस मार्च ते एकतीस मार्च अशी अकरा दिवसांची सेवा जरी सुरू केली ना तरीही चालेल. आता काहींकडं पोथी नसेल, श्री स्वामी चरित्र सारामृताची माळ पण नसेल आणि तुमच्या मनात आहे की मला स्वामींची सेवा करायची आहे. आपण स्वामी सेवा करत नसतो, आपल्याकडून स्वामी सेवा करून घेत असतात. आपण स्वामी भक्त आहोत की नाही आपले स्वामीच ठरवत असतात. त्यांच्या सेवेत कोणी यायचं कोणी नाही. अगदी इतके सुंदर फुलं निवडत असतात स्वामी आपल्या सेवेसाठी. मग आपण जर त्यांची सेवा करत आहो, आपल्याकडून स्वामी सेवा घडत आहे, तर ही सर्व स्वामींची लीला आहे. स्वामी आपल्याला निवडतात, आपण स्वामींची सेवा करत नाही, हे कायम लक्षात ठेवा. तर तुमच्या मनात जर आहे खूप सेवा करायची, म्हणजे सेवा करण्याची इच्छा आहे खूप, तर मग काय करायचे, तुम्ही एकवीस ते एकतीस मार्च अगदी अकरा दिवसांची सेवा केली ना तरीही चालेल. सेवा करताना संकल्प करून घ्यायचा आहे. तुम्ही वीस तारखेला जरी मंदिरात जाऊन आलात, स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन आला, एक नारळ खडी साखर ठेवून या. तुमच्या मनातली इच्छा सांगायची पण गरज नाही. स्वामी अंतर्ज्ञानी आहे, स्वामी सर्व काही जाणतात. कधी आपल्याला काय द्यायचं, स्वामींना आपल्याला काय पाहिजे आहे हे स्वामींना आपल्यापेक्षा जास्त स्वामींना जास्त माहीत आहे. म्हणून काहीही मागू नका, फक्त अगदी श्रद्धेने भक्तीने मनोभावे स्वामींची सेवा करत आहे. स्वामी माझी सेवा फक्त कबूल करून घ्या एवढंच बोला आणि नारळ आणि खडी साखर स्वामी माऊलींच्या चरणी अर्पण करायचं आहे. ज्यांना मंदिरात जायला सुद्धा नसेल जमत, मग त्यांनी घरी सुद्धा संकल्प केला, एकवीस तारखेला सकाळी जरी संकल्प केला, तामण घ्या, चमचाभर पाणी उजव्या हातात ठे ठेवा, हळद हळदी कुंकू फुलं एखादं किंवा तुळशीचं एक पान हातावर घ्या पाण्यात आणि तुमचं गोत्र तुमचं नाव बोलून तुमची इच्छा सांगायची पण गरज नाही. फक्त स्वामी माऊली मी अकरा दिवसांची तुमची ही ही सेवा करत आहे, कबूल करून घ्या, गोड मानून घ्या असं बोलून ते तामणात पाणी सोडून द्या. ते पाणी तुम्ही तुळशीला टाकू शकता. अशा पद्धतीने घरीसुद्धा संकल्प केला तरीही चालेल. संकल्पयुक्त केलेली सेवा कधी पण जास्त फलदायी ठरते. आता ज्यांनी संकल्प केला नाही त्यांची सेवा फलदायी ठरत नाही असं नाही, पण आपण अशा विशेष तिथींना अशा विशेष दिवसात जर संकल्पयुक्त सेवा केली तर खरंच सांगते शंभर नाही हजार टक्के फलदायी ठरत असते. म्हणून आपल्याला एकवीस ते एकतीस दिवसांची एकवी एकवीस ते एकतीस तारखेपर्यंत अकरा दिवसांची सेवा करताना तुम्ही संकल्प करून घ्या. सर्वांनी, महिला असेल, पुरुष दादा असेल, विद्यार्थी असेल, सर्वांनी संकल्प करून घ्या.
आणि मग सेवेला लागायचं आहे तुम्हाला. आता महिलांना ज्यांच्या घरात श्री स्वामी चरित्र सारामृत नाही, माळ नाही, पोथी नाही, मग अशांनी स्वामी सेवा करायची नाही का? तर करायची. काय करायचं महिलांनो, दादा असतील, सकाळी लवकर आटोपून घ्यायचं, आपलं आवरून घ्यायचंय, लवकर उठत जा महिलांनो. लवकर जर उठलात ना, आपल्याला सकाळी बघा इतकं प्रसन्न वातावरण असतं आणि प्रसन्न वातावरणात आपण जी सेवा करतो ना, प्रसन्न मनाने करत असतो, अगदी भक्तीने मनापासून केलेली सेवा लगेच फळं देऊन जाते. म्हणून लवकर उठा आणि सकाळी लवकर उठून जर सेवा केली तुम्ही, देवघरात देवांची पूजा करून घ्या, आसन घेऊन बसा, तुपाचा दिवा अगरबत्ती लावून घ्या आणि दोन मिनटं एक लहानशी उदबत्ती जरी लावून दिली तुम्ही आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामींचा असा धावा करायचा आहे तुम्हाला. बघा स्वामी लगेच तुमच्या हाकेला नक्कीच धावून येतील. तुमच्या मनात कितीही जगातलं कितीही मोठं दुःख असेल, या जगात असा कुणीच नाही ज्याला दुःख नाही, संकट नाही, चिंता नाही, पण आपले स्वामी तारणारे आपले स्वामी आहेत. प्रत्येक संकटावर स्वामी मार्ग नक्कीच काढतील. प्रत्येक क्षणाला आपल्या हाकेला धावून स्वामी नक्कीच येतील. एवढा विश्वास स्वामींवर हवा आहे. स्वामी एवढंच म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या विश्वासाला मी नक्कीच धावून येईल, तुमच्या हाकेला मी धावून येईल. सकाळी लवकर उठून जर तुम्ही सेवेला लागलात, अगदी दोन मिनटं पाच मिनटं जरी देवघरात शांत बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जपून तर बघा, या अकरा दिवसात बघा एका दिवसातच तुम्हाला स्वामी महाराज प्रचिती नक्कीच देतील. तुम्ही कितीही संकटात असाल, काही वेळा वाटतं की सगळं संपलंय, आता कुठूनच मार्ग नाही, पण चमत्कार शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार होतात. म्हणून तुम्ही अगदी दोन मिनटं एकवीस तारखेपासून शुक्रवार आलेला आहे बघा, आपल्या कुलदेवीचा वार असतो माता लक्ष्मीचा. सकाळी लवकर उठा, महिला असेल पुरुष असेल, आपलं आवरून झालं की छान अशी देवी देवतांची पूजा करा, गणपती बाप्पाला पहिला नमस्कार करा, आपल्या कुलदेवीला ना नमस्कार करा, ओम कुलदेवताय नमः. आपल्या बाप्पाला आपल्या कुलदेवीला नमस्कार करून स्वामींचा मंत्र जपायला सुरू करा. एक अगरबत्ती, लहानशी अगरबत्ती संपोस्तोर मोजू नका तुम्ही किती वेळा, मोजून मापून कधीच सेवा करू नका. आपण माळ जपत असाल तरी पण आपण माळ असेल तुमच्याकडं, तुम्ही एक माळ केली तरीही चालेल. ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी सांगत आहे. आता ज्यांना वेळ आहे त्यांनी तर मी म्हणते एकवीस ते एकतीस तुमचे अकरा श्री स्वामी चरित्र सारामृताचे पाठ पारायण नक्कीच होऊन जातील. काही नाही एक दीड तास म्हणजे ज्या तुम्ही जर पटापट वाचत असाल, अगदी तुम्ही स्पीडने वाचत असाल तर एक एक तासात तुमचं एकवीस अध्याय पठण होऊन जाईल. आणि तुम्ही जर थोडं हळूहळू वाचत असाल तर दीड तासाच्या आत, ए सव्वा ते दीड तासाच्या आत तुमचं एक पारायण नक्कीच होऊन जाईल. सकाळी लवकर उठला आणि लवकर जर सेवेला लागला तर नक्कीच सांगते एकवीस ते एकतीस मार्च असं अकरा पाठ अकरा पारायण तुमचे श्री स्वामी चरित्र सारामृताचे नक्कीच होऊन जाईल. ज्यांच्याकडं वेळ आहे ना त्यांनी नक्कीच ही सेवा करायची आहे. आता तुम्हाला जर तीन तीन अध्याय वाचायचे असतील तुम्ही तसं सुद्धा करू शकतात. म्हणजे सात दिवसात तुमचं एक पाठ होऊन जाईल, एक पारायण होईल. ज्यांना नाहीच जमल तुम्ही एक अध्याय वाचला रोज आणि एकतीस तारखेच्या पुढंपर्यंत पण तुम्ही सेवा केली काही हरकत नाही. पुढचे दिवस तर नवरात्रीचे आहे, चैत्र नवरात्री आहे, आपली स्वामी माऊलीच आपली कुलदेवी आहे. तुम्ही पुढं सुद्धा महिलांनो सेवा वाढवू शकता. लहान लेकरं असतात, कामानिमित्त नाही जमत, मुलं बाळं ऐकत नाही, बसू देत नाही, शांत पारायण करू देत नाही, मग त्या महिलांनी काय करायचं? अगदी तीन अध्याय वाचत जा, एक अध्याय वाचत जा. पुढं नवरात्रीचे सुंदर दिवस आहे तेव्हा जरी प्रत्येक दिवसच हा सुंदर असतो, पण तुम्हाला जर नाही जमलं मग पुढं जरी तुम्ही वाचलं तरीही चालेल. बघा सहा तारखेला श्री रामनवमी आलेली आहे, तोपर्यंत जरी तुम्ही पारायण केलं, एक पारायण करा, सात पारायण करा, तीन करा, काही हरकत नाही. जेवढी सेवा होईल तेवढी सेवा स्वामींना सर्व काही कबूल आहे. आपल्याकडून किती सेवा करून घ्यायची हे स्वामी ठरवतात, आपण कुणीच नाही. आपण सेवेला फक्त सेवा करायची आहे, मनापासून करा, हृदयापासून करा, जेवढी होईल ना तेवढी करा. स्वामींचरणी अगदी तिळभर जरी सेवा झाली ना, डोंगरा एवढी नाही झाली आपल्याकडून तरीही चालेल.
आता तुम्ही जर ऑफिसला जात असेल, महिला असेल, पुरुष असेल, सकाळी
सकाळी सकाळी लवकर निघालात ऑफिसला, तुम्हाला सकाळी नाही जमलं, नुसता देवाला नमस्कार करा आणि मग संध्याकाळी रात्री आल्यावर जरी तुम्ही नऊ दहा वाजेपर्यंत श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण केलं तरीही चालेल. आता ज्यांना हे पण करायला जमत नसेल, काही वेळच मिळत नाही, मग तुम्ही ऑफिसमध्ये तुम्ही ट्रॅव्हल करत असाल, प प्रवास करत असाल, तिथंसुद्धा दोन मिनटं दोन मिनटं डोळे बंद करा आणि श्री स्वामी समर्थ. तुम्ही ऑफिसमध्ये असाल, तुम्हाला लंच ब्रेक वगैरे झाला आणि तिथं शांत बसायला एक दोन मिनटं मिळाले, तुम्ही तिथंसुद्धा श्री स्वामी समर्थ असा धावा तर करून बघा. अहो स्वामी आहेत, प्रत्येक क्षणी स्वामी आपल्या पाठीशी आहे. म्हणून दोन मिनटं, फक्त दोन मिनटं ह्या अकरा दिवसात फक्त स्वामींना दोन मिनटं हाक मारून तर बघा, धावा करून तर बघा, स्वामी नक्की धावून येतील. प्रत्येक संकटावर स्वामी नक्कीच मार्ग काढतील. प्रत्येकाच्या घरात ना काही ना काही अडीअडचणी असतात, आजारपण असतं, पैसा टिकत नाही, मनाच्या इच्छा पूर्ण होत नाही, मुलं मोठी झालेली असतात, मुलं असू द्या मुली असू द्या, लग्न कार्यात काही अडचणी येतात, लग्न झाल्यावर संतान प्राप्ती होत नाही, मुलांच्या शिक्षणाच्या आईवडिलांना खूप काळजी असते, मुलं बाहेरगावी राहत असतात ती काळजी असते, काही वेळा मुलांना आजारपण असतं, लहान लेकरं रडरड किरकिर करतात, घरात शांतता राहत नाही, कलह असतात, कटकटी असतात, विनाकारण कोणी शत्रू त्रास देतं. मग अशा वेळी स्वामींना हाक मारून तर बघा, बघा काही ना काही स्वामी मार्ग नक्कीच काढतात. प्रत्येक संकटातून आपण विचार पण केला नसेल की असं होईल, स्वामी ती गोष्टसुद्धा आपल्या आयुष्यात नक्की घडवून आणतात. म्हणून स्वामींना या दिवसात संकल्पयुक्त अगदी तुम्ही दोन मिनटं जरी बसून तुम्ही ऑफिसमध्ये, प्रवासात किंवा घरी स्वामींसाठी दोन मिनटं पाच मिनटं काढून सेवा करत असाल, ती सुद्धा सेवा आपल्याला संकल्पयुक्तच करायची आहे. म्हणून तुम्ही एकवीस तारखेला किंवा वीस तारखेला सुद्धा मंदिरात जाऊन स्वामींचरणी एक नारळ, खडी साखर ठेवा, थोडी फुलं अर्पण करा, नमस्कार करा आणि स्वामींना बोलून घ्या, स्वामी मी ही ही सेवा तुमच्या चरणी अगदी दोन मिनिटाची सेवा तुमच्या चरणी करत आहे, कबूल करून घ्या, गोड मानून घ्या आणि मग घरी येऊन सेवेला सुरुवात करा. फक्त दोन मिनटं एक अगरबत्ती लावून जरी बसला आणि नाही ते पण जमलं, तुम्ही प्रवासात असाल किंवा ऑफिसमध्ये असाल, दोन मिनटं शांत चित्ताने स्वामींना हाक मारून बघा, धावा करून बघा, स्वामी नक्की येतील. आता ज्यांना अकरा पारायण करायचे असतील त्यांनी एकवीस ते एकतीस रोज एक पारायण, एकवीस अध्याय, एक मांडी नसेल जमत तुम्ही सात अध्याय सकाळी वाचा, सात अध्याय दुपारी वाचा, सात अध्याय संध्याकाळी. फक्त बारा ते साडेबारा वाचू नका, फक्त ही वेळ जाऊ द्या, टळू द्या आणि मग तुम्हाला वाचायचं आहे. बघा तीन वेळ जरी वाचलं तरी एक दिवसात तुमचे एकवीस अध्याय पूर्ण होईल आणि एकवीस ते एकतीस असे अकरा पारायण होऊन जातील. तुम्ही अकरा पारायण करू शकता, सात करू शकता, तीन करू शकता, एक करू शकता. जेवढं तुम्हाला सेवा जमेल ना तेवढी नक्की करायची आहे. तारक मंत्राची सेवा करा, अकरा वेळा तारक मंत्र बोला, पाण्या पाणी घ्या, पाण्यावर हात ठेवा, पेल्याभर पाण्यावर, आणि अकरा वेळा तारक मंत्र पठण करा. ते पाणी तुम्ही स्वतः पिलात तरीही चालेल. अकरा माळी रोज जप करा. ही साधी सोपी सेवा ही साधी सोपी सेवा करायला सुरुवात तर करा. बघा काय काय चमत्कार होतील तुमच्या आयुष्यात. तुम्ही विचार पण केला नसेल इतकं सर्व काही स्वामी नक्कीच मिळवून देतील. मुलांविषयी चिंता असेल, स्वतःविषयी, घराविषयी, तुमचं स्वतःचं घर होत नसेल, तुम्ही खूप प्रयत्न करत आहात पण पैशांविषयी काही ना काही अडचणी येत असेल किंवा पैसा आहे पण योग्य ठिकाणी तुम्हाला घर मिळत नसेल, सर्व अडचणी नक्कीच दूर होतील आणि सर्व काही तुमच्या मनासारखं. कारण आपल्याला काय हवं आहे, नको आहे, आपल्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, सर्व काही जाणतात स्वामी. म्हणून स्वामींना धावा करून तर बघा, स्वामी नक्कीच एकतीस तारखेच्या आत, स्वामी प्रकट दिनाच्या आत प्रचिती नाही आली तर बोला.
प्रत्येक संकटावर स्वामी नक्कीच मार्ग काढतील आणि आपल्याला जे हवं ते नक्कीच मिळवून देतील. आपल्यासाठी काय योग्य आहे ते स्वामी आपल्याला नक्कीच मिळवून देतील. म्हणून या एकवीस दिवसांची सेवा राहून गेली असेल, ज्यांनी सुरू केली असेल त्यांनी तर आपण सेवा करतच आहोत, तुम्ही करत आहात, मी करत आहात एकवीस दिवसांची सेवा. आपण एकवीस दिवसांची काय, आपण नेहमीच सेवा करतो आपल्या स्वामींची, रोजच नित्य सेवा करत असतो. पण या प्रकट दिनापर्यंत आपण संकल्पयुक्त सेवा सुरू करत आहोत आणि ती पूर्ण करून घेणारी आपली माऊली आहे. आपण सेवा करत नाही, आपली स्वामी माऊली आपल्याकडून सेवा करून घेत आहे. ज्यांना काहीच वेळ नाही त्यांनी एकवीस ते एकतीस मार्च अगदी दोन मिनटं जिथे उभे राहत असाल, म्हणजे प्रवास करत असाल, कामानिमित्त बाहेर असाल, तिथं सुद्धा शांत चित्ताने कुठलेच विचार करू नका, घराचे नाही, मुलाबाळांचे नाही, शांत चित्ताने आपले स्वामी आहेत, आपल्या लेकराबाळांचं आपलं सर्व काही बघणारे आपले स्वामी आहे. फक्त दोन मिनटं स्वामींना धावा तर करून बघा. श्री स्वामी समर्थ किंवा ओम स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून तर बघा. प्रत्येक क्षणाला स्वामी माऊली नक्कीच धावून येतील. अगदी मोठमोठे चमत्कार तुमच्या आयुष्यात नक्कीच व्हायला लागतील. म्हणून या अकरा दिवसांची सेवा सर्वांनी नक्की करा. स्वामी चरित्र स्वा सारामृताचे जेवढे पारायण होतील ना तेवढे नक्की करा. तारक मंत्राची सेवा करा. कुणी आरोग्य आरोग्य नीट नसेल, तुमच्या घरात आजारपण असेल, त्या व्यक्तीला तारक मंत्राचं पाणी आणि आपण श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपतो, ती रक्षा म्हणजे आपण अगरबत्ती लावूनच सेवा करत असतो, ती रक्षा एखाद्या ताटलीत साठवायची आणि ती रक्षा अगदी थोडीशी चिमूटभर त्या व्यक्तीला किंवा सर्वांनी जरी घरात लावली, मी तर म्हणेल आपण कामानिमित्त रोज बाहेर पडतो, रोज थोडीशी रक्षा जरी लावून तुम्ही बाहेर गेला, श्री स्वामी समर्थ रक्षा लावून बाहेर जा, कायम तुमचं रक्षण होईल. म्हणून अशी सेवा आपल्याला एकवीस दिवस अकरा दिवसांची नक्कीच करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.